नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पैसा फेको तमाशा देखो अशी आपल्याकडे एक ते गाणं होतं आणि ही परिस्थिती ही डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाबतीत आज बघायला मिळते, हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याला कारण अर्थातच अमेरिकेची अर्थव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे आणि ती सावरायची असेल तर कुठून ना कुठून तरी पैसा उभा करायचा आहे, या दडपणाखाली ट्रम्प आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हे टेरिफ वॉर ज्याला आपण म्हणतो ते वॉर त्यांनी सुरू केलेलं आहे. कसंही करून गेला बाजार दहा पंधरा टक्के जरी त्यांनी टेरिफ लावला, आयात कर लावला, तर अमेरिकेचं जे एकंदरीत आयात बिल आहे त्याचे खूप मोठे काही बिलियन डॉलर्समध्ये सरकारी तिजोरीमध्ये रक्कम जमा होईल. मी सांगितलं त्याप्रमाणे फार काही नाही तरी जून एका जून महिन्यातच जवळजवळ एकशे तेरा बिलियन डॉलर जमा झाल्याचं जून पर्यंतचं एस्टिमेट आहे. त्या संपूर्ण वर्षभरात त्यांना तीन चारशे बिलियन डॉलर जर का मिळून गेले या सगळ्या प्रकारामध्ये, तर दरवर्षी त्यांना जे कर्जरोखे घेतलेले आहेत त्याचं व्याज पण द्यावं लागतं ना, ते निदान व्याज वरचे वर निघून जाईल असा कदाचित एक होरा असेल आणि त्यानुसार ते चालत असतील आणि म्हणूनच त्यांचा हात जो आहे तो दगडाखाली सापडलेला आहे. त्यांनी जेव्हा सूत्र हाती घेतली जानेवारी महिन्यामध्ये या वर्षाच्या, तेव्हा दोन ते तीन कंपन्यांनी पुढे येऊन काही देशांनी सुद्धा एकूण दोन ट्रिलियन डॉलरची गुंतवणूक अमेरिकेमध्ये केली जाईल असं तेव्हाच जाहीर केलेलं होतं आणि याही पेक्षा जास्त मोठी गुंतवणूक आपण देशामध्ये उभी करू असा आत्मविश्वास सुद्धा त्यांनी तेव्हा प्रदर्शित केला होता. त्याला मोठी चालना जी मिळाली ती मध्य पूर्वेमध्ये त्यांनी जो दौरा केला त्या दौऱ्यामध्ये सौदी अरेबिया असेल, तुमचं संयुक्त अरब अमिरात असेल, या सगळ्या देशांमध्ये जाऊन आले ते. नंतर ते कतारला गेले आणि तिथे खूप मोठी जी घोषणा झाली त्याच्यामध्ये जवळजवळ एक ट्रिलियन डॉलर्स हे ट्रम्प यांना त्यांच्यासाठी म्हणून आपण उभे केलेत असं मध्य पूर्वेने दाखवलं. शिवाय त्यांना एक खाजगी विमान सुद्धा दिलं गेलं. त्या विमानाची कथा अशी आहे की ते त्यांच्या खाजगी वापरासाठी नसून त्यांचं जे एअरफोर्स वन आहे त्याला रिप्लेसमेंट म्हणून एका ह्याची शोध चालू होता. त्या दृष्टिकोनातून हे कदाचित त्याचे पैसे सुद्धा अमेरिका चुकती करेल, तेव्हा त्यांना काहीतरी वैयक्तिकरित्या स्वार्थापोटी ते विमान दिलं गेलं असं दाखवलं तरी तसं प्रत्यक्षात नसावं असं काही तज्ज्ञ मंडळी सांगतायत. तर ही सगळी कथा कशासाठी?
अर्थस्य पुरुषो दासः म्हणतात तशी परिस्थिती आहे. कारण कुठूनही अमेरिकेचा गाडा चालवायचा तर त्यांना पैसा उभा करायला पाहिजे आणि ते कुठल्या टोकाला जाऊन हा टेरिफ वॉर राबवत आहेत ते आपण बघितलं. भारतासारख्या मनानी जवळ असलेल्या मित्राला सुद्धा त्यांनी कशा प्रकारे धुतकारलेलं आहे ते आपण बघितलं. युरोपियन युनियनला त्यांच्या भावना पायदळी तुडवल्या आहेत, युकेच्या तुडवल्या, जपानच्या तुडवलेल्या आहेत आणि आता कॅनडा राहिला, भारत राहिला आणि चीन राहिलेला आहे. अशी चिरकुट इतर देश जे आहेत ते तर सगळे लपेटून घेतलेले आहेत त्यांनी. तेव्हा ही सगळी परिस्थिती हेच दाखवते की अमेरिकेला पैशाची कडकी लागलेली आहे आणि ती कडकी लागली ती कुठून ना कुठून तरी तो पैसा उभा करायचा म्हणून अशा प्रकारचे गोष्टी चाललेल्या आहेत. ज्या वेळेला कतारनी सर्व मध्य पूर्वेतल्या देशांनी मिळून त्यांच्यासाठी जवळजवळ एक ट्रिलियन डॉलर आपण उभे केल्याचं घोषित केलं आणि त्याच्या अमेरिकेमध्ये आपण गुंतवणूक करू असंही जाहीर केलं, त्यावेळेला सुद्धा ट्रम्प यांचं कौतुक झालं एक प्रकारे. पण आजची परिस्थिती अतिशय वेगळी आहे असं दिसतं. मध्य पूर्वेमध्ये त्यांचा जो दौरा झाला कतारचा, त्याच्यानंतर भूराजकीय परिस्थिती बदललेली आपण बघितलेली आहे आणि ती कशी बदललेली आहे लक्षात ठेवा. कतारनी एक प्रकारे पैसा फेको तमाशा देखो म्हणतात तसं ट्रम्पच्या तोंडावरती ते पैसे टाकले आणि मध्य पूर्वेमध्ये त्यांनी जे काही राजकीय निर्णय आपण घेऊ म्हणून एक कल दाखवलेला होता ते सगळं आता त्यांना मागे ठेवावं लागतं आहे. म्हणजेच असं की अमेरिकेचा जो पूर्वापार चालत आलेला दोस्त म्हणाल असा इस्रायल सारखा देश, त्याच्या मागे अमेरिका शंभर टक्के उभी नाही असं आता दिसतं आहे. ट्रम्प आणि इस्रायल किंवा नेतान्याहू यांच्यामध्ये कधी बेबनाव होईल अशी कल्पना केली नव्हती. म्हणजे जोवर डेमोक्रॅट नेते सत्तेवरती होते त्यावेळेला ते नेत्यानाहूंना प्रेशराईज करत होते, दडपण आणत होते आणि मग गाझामध्ये त्यांनी हल्ले थांबवावेत म्हणून त्यांचा आग्रह होता. नेतान्याहूंनी सुद्धा आग्रह धरलेला होता की आमचे सगळे ओलीस आमच्या ताब्यात द्या, ते दिले तर मी हल्ले थांबवतो, अन्यथा मला त्या लोकांना मारून माझे ओलीस परत पाठवायला आणावे लागतील किंवा मग त्यांना शिक्षा म्हणून यमसदनाला पाठवावं लागेल. तेव्हा ही सगळी सगळी पुढे मागे पुढे मागे जे चाललेलं होतं त्याच्यामध्ये ट्रम्प एक बाजू घेतील आणि त्यांनी ती घेतली होती सुद्धा. तुम्हाला आठवत असेल की गाझापट्टी मला सगळी पूर्ण मोकळी करून द्या, मी तिथे नंदनवन उभं करतो अशी ऑफर सुद्धा दिलेली होती त्यांनी.
एक भोळा आशावाद होता का? आशावाद आहेच असं मी म्हणणार नाही, परंतु इस्रायलच्या सोबत ज्याला स्ट्रॅटेजिक व्हिजन म्हणतात, धोरणात्मक एक दूरदृष्टी जी आहे ती दूरदृष्टी आणि ट्रम्पची दूरदृष्टी ह्याच्यामध्ये फरक नव्हता फारसा. पण आणि इस्रायलला जे आवडेल अशाच पद्धतीचं एक सोल्युशन, एक तोडगा त्यांनी पुढे टाकलेला होता. परंतु तो तोडगा जो आहे तो मध्य पूर्वेमधल्या इतर अनेक देशांना रुचणार नाही ही बाब अगदी सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ होती. त्याच्यामध्ये सौदी अरेबिया नव्हता किंवा जॉर्डन नव्हते, कारण हे देश आज मूलतत्ववादी इस्लामी कट्टरपंथी जी तत्व आहेत त्यांच्या देशात किंवा मध्य पूर्वेमध्ये कार्यरत आहेत त्यांच्यापासून मनाने दूर गेलेले आहेत. सौदी अरेबिया असेल, जॉर्डन कधी फारशी मदत करत नव्हता, पण संयुक्त अरब अमिरात इथून जो पैसा ह्या कट्टरवाद्यांकडे जात होता तो पैसा पूर्णपणे थांबवण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं होतं आणि स्वतःच्या देशामध्ये त्यांनी ह्या शक्तींना थारा द्यायचा नाही हा निर्णय घेतला आणि तो अतिशय कठोरपणे राबवलेला आपण दिसतो. पण त्यांची अपेक्षा हीच होती की अमेरिका आम्हाला याच मार्गावरती मार्गक्रमण करण्यासाठी मदत करेल, पण ट्रम्प यांनी कतारमध्ये जाऊन एक प्रकारे कतारकडून मिळणारी जी आर्थिक मदत आहे तिचा तो तिचा ते आपण दास बनलेले आहोत अशा प्रकारचं एकंदरीत वर्तन तिकडे झालं. आणि या ह्याचा परिणाम काय होणार हे सौदी आणि युएई ला माहिती होतं. कतार इथून पुढे पुन्हा एकदा कट्टरपंथी इस्लामची जी बाजू आहे, त्यांची जे पॉलिटिकल पॉइंट्स आहेत ते लावून धरणार ही गोष्ट सौदी आणि युएई ला माहिती होती. त्यामुळेच ते फारशा प्रचंड जोशात किंवा उत्साहात तिकडे सामील झालेले नव्हते. त्यांनी कॉशन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु तिथे दुर्लक्ष केलं गेलं. ट्रम्प यांनी कतारचं ऐकायचं ठरवलं आणि त्यानंतर गाझामधली जी वक्तव्य येत आहेत अमेरिकेची, ती वक्तव्य तुम्हाला वेगळ्या दिशेने चालताना दिसतील. नेतान्याहू आणि ट्रम्प यांच्यामध्ये फारसं सख्य नाही हे आता त्यांच्या वॉशिंग्टन भेटीमध्ये सुद्धा लक्षात आलं. तिसरी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की त्याच्यानंतर इराणवरती हल्ला करण्यासाठी म्हणून इजिप्तला उद्युक्त केलं गेलं. इजिप्तने हल्ले करून तिथे काही गोष्टी उडवल्या, असं म्हणतात की इराणचे जे अड्डे आहेत आणि त्यांचे जे न्यूक्लिअर साठे आहेत त्याला काहीही धोका लागला नाही, कारण तिथून त्यांनी साठे आधीच बाहेर हलवलेले होते. ही गोष्ट पुढे आली. त्याच्यानंतर मग तिथे राजवट बदला म्हणून सगळेजण मागे लागलेले असताना सुद्धा कतारनी शब्द टाकला म्हणून इराणमधली खोमेनी राजवट आज वाचलेली आहे हेही लक्षात येतं. तेव्हा दाखवण्यापुरती इराणला आपण कशी शिक्षा केली असं ट्रम्प यांनी वरकरणी चित्र उभं केलं, पण प्रत्यक्षात मात्र इराणला वाचवलेलं आपल्याला दिसतं. तेव्हा हे सगळ्या ज्या गोष्टी ह्या का होत आहेत ह्याचा थोडासा विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे मित्रांनो. तेव्हा अर्थस्य पुरुषो दासा आपण जे म्हणतो तसं हात दगडाखाली सापडलेले ट्रम्प हे अगदी कतारच्या सुद्धा आपण आहारी जाऊ हे त्यांनी आठवत असेल तुम्हाला, सिरियामधला जो अल कायदाचा जोलानी ज्याच्या हातामध्ये आज तिकडची सत्ता आहे त्याला तिथे आणण्यामध्ये इस्रायलचाच पुढाकार होता. इस्रायल तुर्कस्ताननी मिळून असदला असदची सत्ता संपुष्टात आणली, कारण असद हाच हिजबुल्लालाही मदत करत होता, हमासलाही मदत करत होता. तेव्हा तिथून आपलं संकट टाळण्यासाठी म्हणून इस्रायलनी काम केलं, परंतु ते मूलतत्ववादी जोलानी जे आहेत त्यांनी काय केलं हे आपण बघितलं. तिथले जे ड्रूज नागरिक आहेत त्यांच्यावरती आज निरपराधांवरती हल्ले, म्हणजे जे काश्मीरमध्ये आपण बघितलं त्याही पेक्षा, बांगलादेशात बघितलं त्याही पेक्षा निर्घृण हल्ले ड्रूज प्रजेवरती केले गेलेले बघितले. त्यांच्या मदतीला अखेर इस्रायललाच जावं लागलं. हे सगळं तो जोलानी त्याच्याशी ट्रम्प यांनी हस्तांदोलन केलं. ह्याच्या ज्या खुणा आहेत ना किंवा ज्या जखमा आहेत त्या जखमा भरून येण्यासारख्या नाहीत आणि सौदीला ते कदापि मान्य होणार नाही, युएईला मान्य होणार नाही. इराणला अशा तऱ्हेने ट्रम्प यांनी जगवलं, ते देखील कतारच्या मध्यस्थीमुळे जगवलं. ह्याच्यातून एक वैफल्याची भावना तिथे असू शकते, निराशेची असू शकते की आपण सर्व प्रकारे मदत करायचं ठरवलं तरी देखील अमेरिका सरते शेवटी याच मूलतत्ववाद्यांच्या आहारी जाते आहे. हा समज दृढ करण्यासाठी ही पावलं कारणीभूत ठरली असं आपण म्हणू शकतो. ह्या परिस्थितीमध्ये एक लक्षात घ्या, ट्रम्प यांनी काही गणित केलेली नाहीये आणि ती अशी आहे की मध्य पूर्वेमध्ये जे तेल आहे आणि जो नैसर्गिक वायूचा साठा आहे त्याच्यामध्ये युएई असेल किंवा इतर सौदी अरेबिया, जॉर्डन हे सगळे देश जे आहेत त्यांचा एक सिंहाचा वाटा आहे हे आपल्याला विसरता येत नाही. आणि डॉलर हा पेट्रोल विकत असताना डॉलर हीच करन्सी तुम्ही घ्याल अशी एक अट अमेरिकेने त्यांच्यावरती घातलेली होती, ती सगळ्यांनी मान्य केलेली होती. आता जर का ह्या हिरमुसलेल्या लोकांनी असं ठरवलं की नाही आम्ही तेल चीनला विकू तेव्हा त्यांच्याकडून युआन घेऊ, आम्हाला चालणार आहे युआन, कारण ते जसे आम्हाला युआन देतील तो युआन आम्ही दुसरीकडे कुठेतरी आमच्या खरेदी विक्रीसाठी वापरू, असं जर का सौदीने ठरवलं, युएईने ठरवलं तर नेमकं काय होईल याचाही विचार करा. तो विचार कदाचित ट्रम्प यांनी केलेला नसेल. म्हणजे ते ज्या कारणासाठी ब्रिक्स देशांवरती आगपाखड करताना दिसतात की हे लोक आपापले जे आर्थिक व्यवहार आहेत ते डॉलरमध्ये करायला टाळता आहेत, ते स्वतःच्या करन्सीमध्ये करतायत आणि त्यामुळे डॉलर पुढे एक आव्हान उभं राहतंय. हे जे ट्रम्प यांचं एक दावा आहे, आर्ग्युमेंट आहे, त्याला आपणच खतपाणी घालून हे ट्रम्प यांच्या गावी कदाचित आलं नसेल. तेव्हा ज्या पद्धतीमध्ये सौदीला किंवा युएईला त्यांनी दुखावून ठेवलेलं आहे त्याची भरपाई होणं कठीण आहे. आज भारताला दुखावून ठेवलेलं आहे त्याची भरपाई होणं कठीण आहे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही जर का महत्वाच्या आणि मल्टिपल देशांना जर का दुखवून ठेवलं तर तुमच्यावर संकट येईल, तेव्हा तुमच्या मागे कोणी उभं राहत नसतं, हेही लक्षात ठेवायला लागतं. पण ती सूत्री जी आहे ती ट्रम्प विसरलेले आहेत. आणि हे जे बिहेवियर दिसलं आपल्याला, ही जी भूमिकांमधली अळमटळम किंवा सारखी ती फिरवणं, एक एकदा उत्तर ध्रुवावर एकदा दक्षिण ध्रुवावर, ह्याच्यामुळेच भारत आज अमेरिकेसोबत राहण्याचा निर्णय घेऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. एक प्रकारे तुम्ही रशियाकडून संरक्षण साहित्य घ्यायचं बंद करा. कागदावरती लिहायला अतिशय सोपं आहे, टेबलावरती वाटाघाटी करायलाही सोपं आहे तुम्ही बघाल तर. पण जेव्हा भारत तुम्हाला सांगतो की आमचा साठ सत्तर टक्के आमची इन्व्हेंटरी आजच्या घडीला जी शस्त्रास्त्र आमच्याकडे आहेत ती सगळी रशियाकडून घेतलेली आहे, त्याची उद्या जर का दुरुस्ती रशियाने करायची थांबवली तर आम्ही काय करणार? ह्याला कोणाकडे उत्तर नाहीये. तुम्ही खरेदी थांबवाल बरोबर आहे, पण ह्याचा ह्याच्यामधून सुटायचा मार्ग नाही. आणि भारताने दुसरं सांगितलं की ज्या, आणि ही सगळी गोष्ट काय आज घडलेली नाहीये, गेली साठ सत्तर वर्ष भारत रशियाकडून आपली संरक्षण साहित्य खरेदी करतो आहे. त्या साठ सत्तर वर्षात आम्हाला रशियाकडे का जावं लागलं? कारण अमेरिकेने आम्हाला जवळ न करता पाकिस्तानला जवळ केलेलं होतं.
तुम्हाला पाकिस्तान जवळ होता आणि तुम्ही आम्हाला लेटेस्ट अत्याधुनिक शस्त्रास्त्र द्यायला सतत नाही सांगत होता, पाकिस्तानला दुखवायचं नाही म्हणून, म्हणूनच आम्हाला रशियाकडे जावं लागलं. आणि आता तुम्ही म्हणता की ते सगळं बंद करा, तर ते तुम्ही एकदा म्हणाल इथे घ्या, तुम्ही एकदा म्हणाल तिथे घ्या, तर तसं होत नाही. कारण हा देश आहे आणि आम्हाला आमचं लष्कर चालवायचं आहे, आम्हाला आमचा देश चालवायचा आहे. पण ही आर्ग्युमेंट जी आहे ती लॉजिकल आर्ग्युमेंट सुद्धा ऐकायला आज ट्रम्प तयार नाहीयेत. ही वाईट गोष्ट आहे. त्यांना तुम्ही ब्रिक्स सोबत गेलेले नको आहेत, त्यांना तुम्ही रशियाकडून तेल खरेदी आणि डिफेन्स इक्विपमेंट घ्यायला नको आहे. ठीक आहे, मग तुम्ही द्या. भारताने तेच सांगितलेलं होतं की तुम्ही जसं आज सुखोई पुढचं व्हर्शन जे आहे ते देत असताना रशियाने सांगितलेलं आहे की आम्ही सोर्स कोड सकट देतो. अमेरिका का देऊ शकत नाहीये सोर्स कोड सकट? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला जर का तुमचं विमान हे आमच्याकडे इंटिग्रेट करून घ्यायचं असेल तर आम्हाला सोर्स कोड लागतो, कारण आम्हाला आमची मिसाईल वापरायची आहे. आमची मिसाईल चांगली आहे ब्राह्मोस, आम्हाला माहिती आहे. मग तुम्ही असं सांगणार की ते जे घोड्याच्या पाठीवर बसलेला जो ते मांजर असतं ना, म्हणजे मांजराची किंमत सांगतात आणि घोड्याची किंमत सांगत नाहीत. अशा पद्धतीचे व्यवहार करायला भारत उत्सुक नाहीये. पण सगळ्यांनाच एका गोष्टीसाठी फरफटवत नेणारे ट्रम्प हे कतार समोर मात्र शरणागती पत्करतात. ही बाब उल्लेखनीय आहे आणि ती विसरता येत नाही. मध्य पूर्वेमधलं जे राजकारण आहे ते या एका पॉइंटवरती फिरणार आहे हे आपल्याला विसरता येत नाही. आतापर्यंतच्या काळामध्ये कट्टरपंथीयांचे पुढारी म्हणून किंवा त्याला काय म्हणतात आधार देणारे म्हणून सौदी मिरवत होता, युएई मिरवत होता, परंतु आज ते लोक मनाने त्याच्यापासून दूर झालेले आहेत. त्यांचं कौतुक करण्याऐवजी, त्यांना उत्तेजन देण्याऐवजी अमेरिका जर का पुन्हा एकदा तुर्कस्तान आणि कतार ह्यांच्या पायाशी लोळण घेणार असेल तर मात्र मध्य पूर्वेमध्ये या सगळ्या राजकारणाचं काय होणार हा प्रश्नचिन्ह आहे. असं अमेरिकेने समजू नये की सगळंच आमच्या हातामध्ये आहे, याही देशांच्या हातात आहे. आणि मी म्हटलं तसं तेल खरेदी जर का, तेल विक्री आणि तेल खरेदी ही जर का डॉलरमध्ये न करता अन्य चलनामधून करायचा निर्णय घेतला या देशांनी तर त्याचा सर्वात मोठा फटका अमेरिकेला बसणार आहे. त्याला डी डॉलरायझेशन म्हणतात. डी डॉलरायझेशनचा अर्थ असा की व्यवहारा व्यवहारामधून डॉलरचं चलन हळूहळू करत कमी होत नेणं. आणि जर का तेल खरेदी तेल खरेदी डॉलरमध्ये होती म्हणून तर त्याला रिझर्व्ह करन्सीचं स्टेटस प्राप्त झालेलं होतं. प्रत्येक देशाला डॉलर का ठेवावे लागत होते? कारण त्यांना पेट्रोल खरेदी करायचं होतं. आणि मग तो एक आपला विनिमयाचा एक महत्वाचं साधन बनलेलं होतं. हे साधन जर का या लोकांनी तेल विक्री खरेदीसाठी काढून घ्यायचं ठरवलं तर आपलं काय होईल? ज्याच्यासाठी तुम्ही ब्रिक्सवरती टीका करताय तेच मुळात तुम्ही घडवून आणण्यासाठी तुम्ही स्वतः हाताने तुमच्या उत्तेजन देताय, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा सौदीचं असेल किंवा युएईचे असेल, नाराजी जी आहे ती कुठल्या पद्धतीत व्यक्त होईल हे आता सांगता येत नाही, परंतु ती वेळ हळूहळू येत चाललेली आहे. त्याच्यापासून अमेरिकेची दिसत नाहीये. त्या बघूया पुढचा येणारा काळ जो आहे तो अतिशय महत्वाचा असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच राहू द्या. नमस्कार.